ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चांदोली परिसरात अतिवृष्टी, संततधार कोसळणाऱ्या पावसामुळे नदी नाल्यांना आला पूर. पावसाचं आगार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चांदोली परिसरात चार दिवसांच्या विश्रांतीनंतर काल पावसानं पुन्हा जोरदार सुरुवात केली. आज पावसानं सकाळपासूनच जोर धरल्यानं नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत.
चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात पडणाऱ्या पावसामुळे धरणात येणाऱ्या पाण्याची आवक सात हजार एकशे सत्तावन्न क्युसेस इतकी होत आहे. पाणी पातळीत वाढ होऊन धरण पंचावन्न पूर्णांक चव्वेचाळीस टक्के इतक्या क्षमतेनं भरलं असून सध्या सहाशे पंच्याहत्तर क्युसेस इतका पाण्याचा विसर्ग नदीपात्रात होत आहे. परिसरात भात लावणीच्या कामांना वेग आला असून तीन चार दिवस दडी मारलेल्या पावसानं पुन्हा जोमानं सुरुवात केल्यानं चिंतातूर असलेला बळीराजा पुन्हा सुखावलाय. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर, वारुण.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.